सध्या काही राजकीय मंडळी घराण्यावर बोलतायत, पण ज्यांच्या मागं काहीच पत्ता नाही ते काय वारसा सांगणार असा सवाल करत निवडणुकीवेळी लोकांना फसवायचं एवढंच काम ही मंडळी करतायत अशी टीका आमदार सतेज पाटील यांनी विरोधकांवर केली. करवीर तालुक्यातील जठारवाडीतील केदारलिंग दूध संस्थेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
केदारलिंग सहकारी दूध संस्थेच्या सुवर्ण महोत्सवी समारंभात आमदार सतेज पाटील आणि शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख संजय मंडलिक यांच्या हस्ते ज्येष्ठ दूध उत्पादक, संस्थेचे संचालक, ग्रामपंचायत सदस्य, माजी सचिव भीमराव खाडे यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी आमदार सतेज पाटील यांनी केदारलिंग दूध संस्थेच्या सहकारातील योगदानाचं कौतुक केलं. त्यांनी आपल्या भाषणातून पारंपरिक विरोधकांवर चांगलीच तोफ डागली.
लोकांना फसवायचं निवडणुकीपुरतं म्हणजे एवढंच काम सध्या त्या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून या सगळ्याचा विचार करता चांगल्या विचारानं पुढच्या काळामध्ये जाण्याची भूमिका आपण सर्वांनी स्वीकारावी. काही लोक आता घराण्यावर या ठिकाणी बोलायला लागलेले आहेत, ज्यांचा मागं पत्ताच नाही ते काय वारसा सांगणार. संजयराव त्यांना मागं पत्ताच नाही, काय सांगणार की 2 नंबरचे धंदे सगळे करत होते हे सांगणार. आमचे तुमचे वडील 1 नंबरचं काम करत होते म्हणून ताट मानेनं आपण सांगू शकतो की आम्ही याचे मुलं आहोत. हे कुणाचा वारसा या ठिकाणी सांगतात हे महत्वाचं.
अलीकडे बोलघेवड्यांचा जमाना आलाय, खोटं बोलून रेटून बोलणारी ही मंडळी आहेत, पण सामान्य जनता ही शाश्वत विकास करणाऱ्यांच्याच मागे राहते, असा टोला प्राध्यापक संजय मंडलिक यांनी विरोधकांना लगावला.
खरं म्हटलं तर अलीकडे बोलघवड्यांचा मोठा जमाना आलेला आहे आणि मग काही मंडळी गंगेला गेले तर ते गंगादास आणि जमनेला गेले तर जमनादास अशा पद्धतीने काम करणारी काही मंडळी ते निर्माण झालेत. आणि मग या पद्धतीची मंडळी आहेत ती खोटं बोलून रेटून बोलणारी मंडळी आहेत. पण मला एक खात्री आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राहणारा सर्वसामान्य माणूस खऱ्या अर्थानं शाश्वत विकास कोणी केला आहे हा जाणून आहे आणि शाश्वत विकास करणाऱ्या माणसाच्या मागं निश्चितपणानं कोल्हापूरची जनता मागं राहिल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीने जनमानस या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये निर्माण झालेला आहे.
यावेळी कुंभी बँकेचे चेअरमन अजित नरके, गोकुळचे माजी संचालक बाबासाहेब चौगुले, माजी जिल्हा परिषद सदस्य बाजीराव पाटील, बाजार समितीचे संचालक दशरथ माने, दूध संस्थेचे chairman Prakash Khade, vice chairman Tanaji Jadhav, सर्व संचालक, जिल्हा परिषद सदस्य मनीषा कुरणे, प्रदीप पाटील भुयेकर, प्रकाश पाटील, सचिन पाटील, विकास चौगुले, बाळासाहेब खाडे, सरपंच, उपसरपंच यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.